नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत सोमवारच्या शिवपूजेच्या महत्त्वाबद्दल. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस एखाद्या देवतेला अर्पण मानला जातो. जसे मंगळवार गणपती हनुमानासाठी, गुरुवार दत्तगुरु गुरुबंधनासाठी, तसाच सोमवार हा दिवस भगवान शिवासाठी अतिशय पवित्र मानला जातो. लोकमान्य श्रद्धेनुसार या दिवशी केलेली पूजा, उपासना व उपवास हे विशेष फलदायी मानले जातात. सोमवार व भगवान शिव यांचा संबंध. सोम म्हणजे चंद्र, चंद्राला सोम असेही म्हणतात. भगवान शंकराच्या जटांमध्ये चंद्र विराजमान आहे, म्हणूनच सोमवार हा दिवस शिवाला समर्पित मानला जातो. पौराणिक कथेनुसार चंद्राला दक्ष प्रजापतीचा शाप मिळाल्यावर चंद्राने शंकराची आराधना केली. त्यातून शंकराने त्याला आपल्या शिरावर स्थान दिले. त्यामुळे सोमवारच्या दिवशी shivpuja विशेष फलदायी मानली जाते. पुराणकथा आणि संदर्भ. पहिली कथा आहे समुद्रमंथन कथा. जेव्हा देव दानवांनी समुद्रमंथन केले तेव्हा हलाहल विष बाहेर आले. हे विष जग नाश पाहू शकणार होते. तेव्हा भगवान शंकराने ते विष आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि ते नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. या घटनेनंतर देवांनी त्यांची स्तुती सोमवारी केली असल्याचे पुराणात वर्णन आहे. दुसरी कथा आहे चंद्रशाप कथा. दक्ष प्रजापतीने आपल्या जावयाला म्हणजेच चंद्रदेवाला शाप दिला की तू क्षयरोगी होशील. त्यावर चंद्राने भगवान शंकराची उपासना केली आणि शंकराच्या कृपेने त्याला शापमुक्ती मिळाली. त्यामुळे सोमवार हा दिवस शिवाच्या कृपेचा द्योतक आहे. पार्वती शिवविवाह. पार्वती मातेनं केलेल्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान शंकरांनी तिचा स्वीकार केला. हे तप बहुतेक सोमवारी पूर्णत्वाला गेलं, म्हणून सोमवार हा शिवपार्वतीच्या विवाहाचा प्रतिकात्मक दिवस मानला जातो. पूजा करण्याची पद्धत बघूयात. सोमवारच्या दिवशी भक्त सकाळपासून पवित्र संकल्प करून पूजा करतात. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. शिवलिंग किंवा शिवाची प्रतिमा किंवा फोटो पवित्र करून पूजेची तयारी करावी. पांढरे किंवा बिल्वपत्राचे फूल अर्पण करावे. बिल्वपत्रावर चंदन लावून omnamahshivay म्हणत अर्पण करावं. जल, दूध, दही, मध, तूप व गुळाचं पंचामृत तयार करून शिवलिंगावर अभिषेक करावा. रुद्राष्टक, शिवाष्टक, शिवमहिम्न स्तोत्र, लिंगाष्टक यांसारखी स्तोत्र म्हणावीत. दिवसभर जप आणि ध्यानात राहावं.
सोमवारी करणाऱ्या उपवासाचं महत्त्व काय आहे? सोमवारच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. हा उपवास विशेषतः विवाहयोग, दाम्पत्य सुख आणि मनोकामना पूर्णतेसाठी केला जातो. सोळा सोमवारचं मूळ. सोळा सोमवार सलग उपवास करून शिवाची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. असे मानले जाते की या व्रतामुळे उत्तम जीवनसाथी मिळतो, संसार सुखी होतो आणि आर्थिक व मानसिक अडचणी दूर होतात. श्रावणी सोमवार. श्रावण महिन्यातील सोमवार तर शिवभक्तांसाठी पर्वणीच असते. या दिवशी केलेला जप, उपवास आणि पूजा हजारो पटींनी फलदायी ठरते. वैज्ञानिक व आध्यात्मिक दृष्टिकोन. सोमवारचा उपवास हा शरीरशुद्धीचा एक उपाय आहे. दूध, फळं, साधा आहार घेतल्यानं शरीर हलकं होतं, पचनसंस्था सुधारते. मंत्रोच्चार, जप, स्तोत्रपठण यामुळे मन स्थिर होतं आणि मानसिक शांती मिळते. शिवलिंगावर जलधार अर्पण केल्याने ध्वनी, लय आणि ध्यानामुळे ऊर्जा संतुलित होते. शिवमंत्र व स्तोत्र. omnamahshivay हा पंचाक्षरी महामंत्र सोमवारला सतत जपावा. महामृत्युंजय मंत्र. मृत्युंजयी शिवाची कृपा मिळवण्यासाठी आणि आरोग्य, आयुष्य वृद्धिंगत करण्यासाठी. शिवमहिम्न स्तोत्र याच्या नियमित पठणाने संकटे टळतात असं मानलं जातं. भक्तिपूर्ण कथा ऐकूयात. शिवभक्त मार्कंडेयाची कथा इथे महत्त्वाची आहे. लहान वयात अल्पायुष्य लाभेल असा शाप मिळालेला मार्कंडेय अखंड शिवजप करीत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला अमरत्व दिले. ही कथा सोमवारी वाचून सांगितल्याने भक्तांचा विश्वास दृढ होतो. सोमवारच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं? काय करावं? शिवलिंगावर जल, दूध, बिल्वपत्र अर्पण, मंत्रजप, उपवास. काय टाळावं? राग, कटुवाणी, मांसाहार, मद्यपान, अपवित्र कृत्य. सोमवारच्या केलेल्या पूजेने काय लाभ होतील आणि उपवास केल्याने तुम्हाला काय लाभ होतील? तुमच्या मनोकामना पूर्ण होतात, विवाह योग सुलभ होतो, संसारात ऐक्य, शांती आणि आनंद येतो, आरोग्य सुधारते, मानसिक शांती लाभते, तुमच्या आयुष्यातील, संसारातील आर्थिक अडचणी कमी होतात. अशा रीतीने भक्तांनो, सोमवार हा फक्त आठवड्याचा एक दिवस नाही, तर तो भगवान शिवाशी जोडणारा एक पवित्र पूल आहे. भक्तिभावाने केलेल्या शिवपूजेने जीवन शुद्ध, शांत व सुखकर होतं. चला तर मग आपण सर्वजण मनापासून omnamahshivay म्हणूयात आणि सोमवारच्या दिवशी शिवाची पूजा करून त्यांच्या कृपेचा लाभ घेऊयात.
omnamahshivay. भक्तांनो, सोमवारचा हा पूजेचा दिवस तुम्ही नक्कीच असा व्यवस्थित पूजा करून आणि उपवास करून घालवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती आवडली असेल, कथा आवडल्या असतील तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. माझ्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अर्थातच असेच व्हिडिओज पाहायचे असतील, आवडत असतील तर ते तुमच्या इतर भक्तमित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला शिवभक्ताची ही कृपा अनुभवायची असेल तर कमेंटमध्ये omnamahshivay बघायला लिहायला विसरू नका. म्हणजे नक्कीच सोमवारच्या दिवशी तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद. भेटूयात पुढच्या भागात.